जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, दीक्षा परिवर्तन न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नावघाट पुलावरील मार्ग पाण्याखाली, गोदावरी नदीचे महारूप. नांदेड जिल्ह्यातील नावघाट परिसरात गोदावरी नदीने महारूप धारण केले आहे. सततच्या पावसामुळे नदीला पूर आला असून गोदावरी पाणी पातळी धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहे. यामुळे नावघाट येथील गोदावरी नदीच्या पुलावरून दूध डेअरीकडे जाणारा मुख्य मार्ग पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. स्थानिक नागरिकांना वाहतुकीत अडचणी निर्माण झाल्या असून प्रशासनाने या मार्गावर वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या नदीच्या पाण्याचा जोर वाढत असल्याने नागरिकांनी सावधगिरी बाळगवावी, अनावश्यकपणे नदीकाठी जाणे टाळावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. गोदावरी नदीच्या या रौद्र रूपामुळे परिसरात भीतीचे वातावरण असून नागरिक प्रशासनाच्या मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
दीक्षा परिवर्तन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.